महाराष्ट्रातील एक पारंपरिक पदार्थ आंबील आणि घुगऱ्या, जे डाएट फ्रेंडली आहे, हेल्दी आणि टेस्टी आहे, तरी काही प्रसंगापुरता मर्यादित राहिलेला आहे, जो माझ्या घरी नेहमी बनतो आणि आवडीनं खाल्ला जातो. तर आज मी बनवणार आहे आंबील आणि घुगऱ्या, जो खूप मऊ शिजतो आणि पचायलाही हलका राहतो. तर त्यासाठी मी काही धान्य घेतलेलं आहे. तर हे धान्य आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्तही करू शकतो. तर मी घेतलेले आहे अर्धी वाटी गहू, अर्धी वाटी ज्वारी आणि अर्धी वाटीला थोडं कमी साबूत हरभरा. ह्याच्यामध्ये तुम्हाला मूग, मटकी किंवा तूर ॲड करायची आहे तर ते पण तुम्ही ॲड करू शकता. तर हे सर्व धान्य आता आपल्याला धुवून घ्यायचं आहे. तर मी 2-3दा स्वच्छ पाण्याने त्याला धुवून घेते. आणि हे धान्य शिजायला थोडंसं हार्ड असतं, त्यासाठी त्याला जास्त वेळ भिजत ठेवणं गरजेचं आहे. तर 10-12 घंट्यासाठी आता हे धान्य भिजत ठेवू. तर 10-12 घंटे झालेले आहेत. बघू आपलं धान्य कसं भिजलेलं आहे. तर गहू आपले फुलून डबल झालेले आहेत, मऊ झालेले आहेत गहू. हरभरा पण मस्त फुलून डबल झालेला आहे, छान भिजलेला आहे. ज्वारी थोडी हार्ड असते, ज्वारीला थोडं जास्त भिजू घालणं गरजेचं आहे, पण छान भिजलेली आहे. तर हे धान्यसुद्धा परत एकदा धुवून घ्यायचं आहे आणि ते पाणी काढून त्यामध्ये दुसरं पाणी, ताजं चांगलं पाणी घेऊन त्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर एका भांड्यामध्ये मी धुवून घेतलेला हरभरा घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपले धुवून घेतलेले गहू टाकलेले आहेत आणि सोबतच एका वाटीला थोडंसं कमी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर ज्वारी इथं आपण वेगळ्या एका भांड्यामध्ये घेणार आहोत, कारण का ज्वारी शिजायला जड असते, हार्ड असते आणि जर नाही शिजले तर त्याला डबल त्याच्या 5-6 शिट्ट्या काढून घेता येतात. तर मीठ टाकून हे सगळं आता आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर ज्वारी खाली ठेवून त्याच्यावर दुसरं धान्य आपण वर ठेवणार आहोत आणि कुकरमध्ये त्याच्या 10-12 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर असं हे धान्य मी इथं कुकरमध्ये 10-12 त्याच्या शिट्ट्या काढून घेते. तर 10-12 शिट्ट्या झालेल्या आहेत. बघू आपलं धान्य कसं शिजलेलं आहे. तर धान्य मस्त मऊ शिजलेलं आहे, गहू आणि हरभरा छान शिजलेला आहे. आता ज्वारी कशी शिजलेली आहे पाहू. ज्वारी पण मस्त शिजलेली आहे, अगदी मऊ शिजलेली आहे. डबल त्याच्या शिट्ट्या काढायची गरज नाही. तर आता ह्याला आपण फोडणी टाकून घेऊ. तर पॅनमध्ये मी एकच चमचा तेल टाकलेलं आहे. जिरे मोहरीची फोडणी टाकून एक चमचा अद्रक लसूण, अर्धा चमचा अद्रक लसूणचा पेस्ट घेतलेला आहे.
मी अगदी अर्धा चमचा फोडणीला लाल मिरची घेतलेली आहे आणि यामध्ये आता आपण शिजवून घेतलेलं धान्य टाकून घ्यायचे. तर आणि वरून चवीला मीठ टाकून ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. ह्याला जास्त शिजवायची गरज नाही आहे, कारण का आपण कुकरमध्ये शिजवून घेतलेलं आहे. बस त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता इकडे आपण आंबील बनवण्यासाठी मी एका भांड्यामध्ये अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून त्याच्या गुठळ्या होणार नाहीत असं त्याला मिक्स करून घेते. तर असं हे मिक्स झालेलं आहे. आता त्यामध्ये टेस्टसाठी अर्धा चमचा जिरा पावडर टाकलेला आहे आणि या आंबीलला आता फोडणी टाकून घ्यायची आहे. तर पातेल्यामध्ये अर्धा चमचा तेल टाकून त्याला जिरे मोहरीची फोडणी, अर्धा चमचा अद्रक लसूणचं पेस्ट टाकून त्याला मिक्स करून घ्यायचे आणि टेस्टसाठी अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकलेलं आहे. आणि ह्यामध्ये आता आपण ज्वारीचं पीठ कालवून घेतलेलं आहे पाण्यामध्ये, ते टाकून घ्यायचं आहे आणि त्याला हलवत हलवत मिक्स करून घ्यायचं आहे. ज्वारीचं पीठ शिजवून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून मीडियम गॅसवर त्याला आता हलवत शिजवून घ्यायचं आहे. तर घट्ट झालेलं आहे आपलं ज्वारीचं पीठ. तर असं त्याला मस्त शिजवून घ्यायचं आहे. वास इतका खमंग येतोय. तर या स्टेजला आपलं पीठ शिजलेलं आहे. गॅस बंद करून मी अर्धा लिटर आंबून घेतलेलं दह्याचं ताक केलेलं आहे आणि थोडं थोडं मिक्स करत आपल्याला ताकद त्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आंबिलामध्ये. तर कन्सिस्टन्सी घट्ट पातळ आपल्याला पाहिजे तशी त्याची ॲडजस्ट करून घ्यायची आहे. तर असं हे आंबील मस्त झालेलं आहे. घुगऱ्यांसोबत खायला खूप छान लागतं. तर कुठल्याही प्रसंगाची वाट न पाहता हेल्दी आणि टेस्टी आंबील घुगऱ्या आपल्या मुलांना आणि घरच्यांना करून.